हो का, डाळी मांजरावाने टपकून बसल्या, बसला खायला आहे का बघा. बघ आता किती खाया घेतलंय सदा दाखवते की तुम्हाला मी. चाबऱ्यानं चाबरा.
माझं मी खातोय.
चाबऱ्यानं माझं डोकं हलवलंय. हो का, हो का, आहे का? कसं काय आहे?
आम्हाला इथं बघ, आम्हाला जायचं बघा काम भाव बनवून मग.
हो का?
आम्हाला का नुसतं येत नाही तर पाहायचं नुसतं नुसतं काय बाबा बसायचं गडवर.
आहे का? कसं बोलतोय चाबरा?
मग
बघितलं का?
बघितलं मग म्हणजे काय बघितलं का?
हो का? आका भात बसवला आता. ही भगोला बरं भात आहे ना, ही भगोला बरं भात बसवला आता.
नाही एवढा खाणार.
हा, आणि त्याच्या बाया जीवा जीव नाही बाया त्याच्या. कुशल त्याला वाटला की कडे बिड्या बसावती का काय मी. हा हो का, ही ही खाऊन बसली इकडे गोळ्या खातात. आजारी पेशंट, आजारी पेशंट.
बाबा बहिणीनं मी कधीच जेवत नव्हते सकाळी, पण ह्या गोळ्यासाठी मला थोडा तरी.
आता तुला आमच्या इकडे जेवाय बोलावलंय, जेवाय बोलावलंय तुला,
बीपी शुगरचं. हो का, मी तर खायला पण नसते जास्त. हो का, ते राजाने ते कोळ भाजीने केलेले आहे. तो का पोरगी जेवाय बोलवाय आली मला.
तुला बोलावलंय जेवाय.
नग मला जेवा बिवायचं नाही कोणाच्यातच. खाया घालून काढता वैर. आ काय सुद्धा नाही मला अजिबात जेवा बिवायचं काय नाही, उपाशीने.
तुला मग आमचं बाळ कशाला घेतलं का?
हा बाळ घेणार, घेऊन जाणार बाळाला घरी मी आता
आमचं बाळ नाही जायचं.
जाणार.
नाही आमचं आहे, आमचं आहे, आमचं बाळ.
इकडे तिकडे निघ तिकडे, हल चल निघ तुझ्या घरी, तुझ्या आई बापाच्या पळ.
अगं जेवायचं मग. चल ना,
नाही मला जेवायचं नाही, मला भूक अजिबात खायचं बीचं नाही.
चल ना गं.
अयो, अयो.
चल आमच्या इकडे जेवाय,
थांब की. ओके, चाबरा चाबरा ही चाबरा आहे ना, चाबरा डोकं हलवलंय माझं सकाळच्या ना.
चल ना ग जेवाय, चल ना.
तेव्हा कसं एक एक किलोचा एक एक घेतोय बघा. दब न रड कर खलास.
गल्ला बाबू, गल्ला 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 गल्ला.
मम्मी पप्पा
चल ना ग जेवाय.
नाही जेवा तुम्ही, जा जेव जेव.
नाही तू चल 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 ना.
नाही मला भुका का, नंतर जेवते मी.
नाही चल, तुला जेवाय बोलायचं हा नाही तिकडे चल
जा जा मग आणि इकडं मला जेवाय पण जा इकडं आणि जेवाय मला इथं नको.
का
चल मला जायचंय लिमगावला, मला ते करायचंय गाडीचं ऑइल ही चेक करून यायचंय मला. गाडी पडली माझी बंद.
मी पण येणार,
हो तू चल की, तुला न्यायची आधी पहिली तिथं. तू चल.
येणार
12 महिन्यानं 18 काळा माझ्या मागं लागलेलीच.
मी येणार.
हो
मी चालले बस
ए, गप नको काढ कुठली गाणी.
माझ्या या चला चालले.
गाणे झाले चालू. आप घडी रात गिन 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 गिन. बाकी कसं चाललंय?
त्याला 500 रुपये दिले ना ते बाजारला रात्री, म्हणून रुबाब दाखवायला लागला असं. अजून तर त्याच्या पैशाचं आमच्या पोटात जायचंय, नरडीच्या असं खाली उतरायचंय. अरे 5 किलो जेवायला आले तर त्याला भांडू भांडू घेतलीस तो. होय रे? हा
आमचा आमचा मॅटर असतो बस.
हा, अरे तुझा कशाचा मॅटर, जशी तुझी आहे तशीच माझी बी आहे गेली.
तुम्हाला काय नाही माहिती.
रक्ताचं पाणी पाणी केलं की तिच्या 5 किलो दळून आणलंस तर. हा, आणि ते पण दळणावालीनं तुम्हाला सांगते ना, तांदूळ मिसळ 2 किलो का काय, आणि ते दळणावालीने जास्त पैसे घेतले तर हिला भांडायला लागला घरी येऊन. हा, आकस तर डबाभर तांदूळ वाटायचं.
दर खा.
काय केलंय हो काही मेथीची भाजी आणि काहीच पालक काय आहे काय जुनं बाय. आता बाकी कसा तिरक्या डोळ्याने बघतोय आणि डिश उचललं आधी.
मग मला
आता पोट भरलंय या,
ते झालंय.
लय झालंय आता पोट भरलं आता चाबरेच.
भात कशाला खाल्ला? भाकरी काय खाल्ला?
त्याला म्हणलं की बाबा, म्हणलं बाळातण्याचे कपडे आहे ते काल दवाखान्यात नाहीत ना आलेले, म्हणलं धुवून आणावी नळ्याला जाऊन.
तुमच्या जेवायला ती द्यायला आली हा. तिकडे
काय झालं?
तिकडे लागली.
काय डाळ बाई दे रे तिला डाळ.
अरे काय तिकडे ती समजी जेवते ते.
तर तुम्हाला सांगती,
दोन करायची.
तर म्हणलं की जाऊ बाबा आपण. तर मला म्हणलं तुझी गाडी आहे, तुझी गाडी आहे म्हणलं तुला तिथं पाहिजे, मला नाही काय कळायचं. मग तो बिहारा त्याच्या म्हणे की पैसे बिस भरावं लागताल का काय तिथं.
तिथं काय करते खाली?
चालवलं मायरेनं कालवण डाळ. आईच्या आईची कालवणं बी लय भारी असते. तिच्या बापाला जर तिच्या बाप आहे ना, तिचा बाप त्या मायरेचा म्हणजे माझा मोठा भाऊ, त्याला लागतंय ते कालवण. खाऊन पिऊन नाही म्हणते ती अजून. ही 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 कोण हे ही ही झालं बघा आता.
कोणाचा पोकड खात नाही भाऊ भाऊ होईल.
हा, अरे 500 रुपये दिलेला अजून बाजार बी नाही की त्याचा आणलेला. होय रे?
मग आता कर्तव्य निभावतो या.
हा, आता काय करू बाई त्या कर्तव्याला. अगा गा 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 बाया, अयो अयो, आता काय सांगू बाया त्या कर्तव्याला.
हे अगं आता पाच आता कामाला घर बसतो ते.
आता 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 बाई लयच मोठं कर्तव्य निभावतो काय ग तुझं ती. होय,
होय,
दिवसभर तर ह्या बेडवर आग आग होती म्हणून पडलेली असतेच. हा,
जायचंय की दवाखान्यात आज.
तिला मी हिची सून होती तिकडे डिलिव्हरी झाली तेव्हा हिला काय म्हणलं, बाया चालली तर चल म्हणलं दवाखान्यात सरकारी, म्हणलं बघू एकदा चेक करू, तर नाही नाही हल्ली बाया जाग्यावरनं. बाया तर आहे कशाने? हा याचा पोरं जेव जा पळ मस्त परत नाचत बस मग जा. जा की जेव जा बाय जा जेव, तुझी आई हाक मारते तिकडे पळ. मायरा ए मायरा, अगं जा परत नाच, दिवसभर गाणे आहे ते नाही ते कुठं गाणे जायचे, जा रातभर दिवसभर चालू आहे गाणं, जा.
तू घरी जा.
हा नाही मला इथं राहायचं, निघाली मी आपल्या घरी,
मी येणार.
काय संबंध नाही कर ना ग, दहात लांब बरं आहे सगळेजण जावा.
मग मी नाही जेवणार. मग मी नाही जेवणार.
मग नाही जेवले तर काय माझं पोट उपाशी बसल काय? होय ग, माझं पोट उपाशी बसल जेवले ना जेवले तरी?
हा? नाही नाही जेवणार.
नाही नाही तेच म्हणलं, माझं पोट उपाशी बसल का?
हो हो हो.
काय व्हावं? हा जेवणाच्या ज्या भांड्यात पाणी तर ओतून गेला का? हो का हात सुद्धा धुवून गेला नाही ह्या भांड्यात साबरा. ए पोराचं जेवायला पण मायरे, अगं जा की जेवायला, पडची बिडचील का तरी ही व्हायला लागली एवढे. काय का डोकं दुखायला लागलं बाय माया बडबडा करून ह्यांना, पकोरड्या इकडं इकडं झाले. बसले गाणे ऐकत हो काय.
डोकं उठलंय मला, शॉक आहे गाणे ऐकायचं. पण आता कुणाला काय म्हणायचं?
फुलं आवाजात हा स्वतः पुरतं नाही.
आख्या गावालाच आवाज माझ्या डीजे आहे म्हणून काय सांगायचंय कुणाला?
एकदा गडे हे त्यांच्या त्यांच्या कामाला गेले की झालंच पाय वाया तिकडं पाठी मागं चालू.
लय डोकं उठतं ग ते असलं असतं. मापात आपलं आपलं ऐकावं हे व्हावं.
गाणं तर आहे का देवा धर्माचा ह्याच?
शेजाऱ्या पाजाऱ्यांना कडे यायचा.
सिटी गावात नाही असं चालत, सिटी गावात नाही असं चालत नाही, त्यातल्या आता त्यांचं हे असतंय आवाज. गावाकडलं डेंजर डेंजर का आता पुनम ताई इथं कसं आहे माहितीये का, मोकळं वातावरण, पटाकन ती तिचं सेपरेट एकटं असं घर असल्यामुळे तिचं ते असलं का नाही. आता इथं कसं शेजार शेजारी घर आहे ते, त्यामुळं काय होतं, लय प्रॉब्लेम होऊन बसतोय.
पण तिच्या घरात किती आहे ती लावते का तरी?
ती लावते गणपतीला, ह्याला त्याला असं.
टीव्ही सुद्धा पोरांना बघू देत नाही.
असतंय. आता काय करायचं भावा बहिणींनो?
पण ही वेगळंच आहे पद्धत.